नमस्कार, marathi अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे पारिजातका फुलांचे पाच आश्चर्यकारक फायदे. पारिजातकाच्या फुलांना हरसिंगार, शेफालिका असेही म्हणतात. इंग्रजीत याला night jasmin किंवा उर्दूमध्ये गुलजाफरी असेही संबोधले जाते. या फुलांचे पाच रहस्य आहेत, आश्चर्यकारक फायदे आहेत, ते आपण जाणून घेऊया. एक, चिरतारुण्य. पौराणिक मान्यतेनुसार पारिजातकाच्या झाडाला स्वर्गातून पृथ्वीवर आणल्याचे समजले जाते. नरकासुराचा वध केल्यानंतर श्रीकृष्ण स्वर्गात गेलेले असताना इंद्राने त्यांना पारिजातकाचे फूल दिले. कृष्णाने ते फूल देवी रुक्मिणीला दिले. देवी सत्यभामाला देवलोकाची देवमाता अदितीने नेहमीसाठीचे चिरतारुण्य राहण्याचे वर दिले. तेवढ्यात नारद तिथे आले आणि त्याने सत्यभामेला पारिजातकाचे महत्त्व सांगितले. त्या प्रभावामुळे देवी रुक्मिणीला पण चिरतारुण्यवती झाली. सत्यभामेला हे कळल्यावर त्या क्रोधित झाल्या. त्यांनी श्रीकृष्णाकडून parijatak वृक्ष घेण्याचा आग्रह धरला. अशी आख्यायिका आहे की parijatak वृक्षाचा उगम समुद्र मंथनाच्या वेळेस झाला होता, ज्याला इंद्राने आपल्या बागेत लावले होते. दोन, ताण कमी करते. पारिजातकाच्या फुलांमध्ये ताण दूर करण्याची शक्ती आहे. जीवनात हे आनंद पसरवते. त्याच्या सुगंधामुळे मेंदूला शांतता मिळते. तीन, थकवा निवळतो. पारिजातकाची फुले रात्रीच्या वेळी उमलतात आणि सकाळी कोमेजतात. अशी आख्यायिका आहे की पारिजातकाला स्पर्श मात्र केल्यानेच अंगातला सर्व थकवा दूर होतो. चार, शांती आणि समृद्धी वाढते. हरिवंश पुराणात या झाडाविषयीची आणि फुलांची विस्तृत माहिती दिली आहे. या फुलांचा उपयोग लक्ष्मीपूजनेसाठी केला जातो. झाडावरूनही फुले आपोआप खाली पडतात आणि ज्या अंगणात ही फुले पडतात तेथे नेहमी शांती आणि समृद्धी नांदते. पाच, हृदयविकाराच्या रोगांवर फायदेशीर. parijatak हृदयाच्या विकारांमध्ये फायदेशीर असते. दहा ते वीस फुलांचा रस घेणे हृदयासाठी फायदेशीर असते. हृदयरोग रोखण्यासाठी हा एक प्रभावी मार्ग आहे. हा उपाय डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायला हवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. marathi Amrutdhara.